नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी प्रवीण पवार, सुखकर्ता कृषी विकास केंद्र कोळगाव. शेतकरी बंधूंनो, आपण एक आज हळद प्लॉटवर आलो आहोत. या हळद प्लॉटची सध्या काढणी चालू आहे. पहिले आपण शेतकऱ्याचा परिचय घेऊया. नमस्कार.
नमस्कार.
आपलं नाव सांगा.
केशव पांडुरंग जाधव, कोळगाव, तालुका हदगाव, जिल्हा नांदेड.
आणि आपला मोबाईल नंबर सांगा.
9921742216.
2216. आता आपण जे हळदीचा प्लॉट बघताय आपला, हे आहे ना सर्व संपूर्ण प्लॉट किती क्षेत्रफळ आहे आपले?
हे आहे 1.75 एकर.
1.75 एकरचं क्षेत्रफळ आहे. बरं, यावर्षी या प्लॉटला जे परिपूर्ण नियोजन तुम्हाला कोणाचं मिळालं आहे?
हे आपले प्रवीण पवार, सुखकर्ता कृषी सेवा केंद्र कोळगाव.
याच्या व्यतिरिक्त कुठून दुसरी कोण नियोजन घेतलं का?
नाही, कुठूनच नाही, नाही, नाही.
काय नाही ना?
कधीच नाही.
बरं, आता सध्याची जे परिस्थिती तुमच्या प्लॉटची कशी आहे बरं, तुम्हाला काय वाटते?
चांगली आहे, खूप छान आहे. यावर्षीसारखी मी एकदा हळद बघली नाही आणि काढली नाही माझ्या समजा हयातीमध्ये.
म्हणजे नंबर एकचे.
हो.
हे बघा, हे बघा शेतकरी मित्रांनो, हे बघा याच्या शेंगा आणि जाडी हे तुम्ही बघू शकता किती सुदृढ अशा शेंगा आहेत, मोठ्या मोठ्या शेंगा आणि एकदम ठळक शेंगा. कुणीही याच्यामध्ये काही शंका नाही. बघा शेंगा पोटबंडाला सुद्धा शेंगा कशा येतात हे बघा. बरं, या प्लॉटमध्ये आपल्याला काही रोगराई वगैरे काही वाटली का बरं?
नाही, नाही, काहीच नाही, कधीच नाही. करपा नाही, कणसण नाही, मर नाही, काहीच नाही.
सड वगैरे? हा, इकडे या. हे बघा, आता हे बघा एवढाले मोठाले मोठाले कंद याच्यामध्ये आले. जवळपास सहज 2 किलो एका कंदावर हळद निघाल अशा एवढा मोठा शेंगा याच्यावर आलेल्या आहेत. आजूबाजूच्या प्लॉटला कसे प्रॉब्लेम आहेत आणि आपल्या प्लॉटला कसं वाटतं कंडिशन?
नाही, आपल्या प्लॉटला काही अशी कीड कणसड काहीच लागली नाही. आजूबाजूला प्लॉटमध्ये आहे 20% 25% कणसड आहे, मर आहे, करपा आहे. आपल्या इथे कोणत्याही रोगाचा प्रादुर्भाव झालाच नाही आपल्या इथे.
करपा आहे. आपलं एकदम निरोगी बियाणं आहे ना?
हो.
शेतकरी बंधूंनो, असं जर तुम्ही निरोगी दर्जेदार जर बियाणं जर घेतलं तर तुम्हाला याच्यातून एक चांगलं पुढच्या वर्षी उत्पादन मिळणार. बघू शकता शेतकरी मित्रांनो, कुरकुमिंग अशी दर्जेदार कुरकुमिंग उतरले. एक शेंग जवळपास तुम्हाला सांगतो शेतकरी मित्रांनो, 150 ग्राम ते 200 ग्रामची एक एक शेंग झालेली आहे. म्हणजे याच्या मागं म्हणजे घेतलेली शेतकऱ्यांना मेहनत आहे. अतिशय दर्जेदार असा हा प्लॉट आपल्याला झालेला आहे. ज्या पण शेतकऱ्याला जर बियाणं लागत असेल तर आपण बियाणं विकू शकता का?
हो, देऊ शकतो, देतो.
शेतकरी बंधूंनो, कधी एक लक्षात घ्या, तुम्हाला जर चांगलं दर्जेदार आवरेज घ्यायचं असेल तर निरोगी बियाणं सुद्धा तुम्हाला हातामध्ये असणं गरजेचं आहे. निरोगी बियाणापासूनच आपण निरोगी प्लॉट ठेवू शकतो. आपल्याला जर बियाणं लागत असेल तर आपण यांचा संपर्क घेऊया. आपलं नाव आणि एकदा संपर्क सांगा.
केशव पांडुरंग जाधव, कोळगाव, तालुका हदगाव, जिल्हा नांदेड. मोबाईल नंबर 9921742216.
आपण शेतकऱ्याशी संपर्क साधून बियाणं घेऊ शकता. हे बघा इकडे आता संपूर्ण रिअलमध्ये सुखकर्ता नेहमी जे आहे ते प्रत्येक गोष्ट रिअलमध्ये दाखवण्याचा प्रयत्न करते. संपूर्ण क्षेत्रफळामध्ये काढणे चालू आहे. हे बघा, कुठल्याही कंदा जरी उचलून तुम्ही खाली टाकला, हे बघा किती एकदम मोठ्या मोठ्या मोकळ्या शेंगा, कुठलीच नाही. बघा फण्याची जाडी बघा कशी आहे. हे बघा याच्या मागल कारण म्हणजे सुखकर्ताने वेळोवेळी या प्लॉटला भेटी दिल्या आणि जे अन्नद्रव्याची कमतरता आहे, न्यूट्रिशनची कमतरता आहे, हे सगळ्या गोष्टी मेंटेन करून जे नियोजन केलेलं आहे त्याचं फलस्वरूप आहे बा अशा सुंदर असं शेंगा आलेलं आहे. आपण थोडंसं ढगाकडे पण जाऊन बघू कसं कंडिशन आहे ते. आपल्याला दरवर्षीच्या अनुभवानुसार तुम्हाला काय वाटतं, यावर्षी हळदीत आपल्याला एकरी म्हणजे बियाणं ठेवून सुद्धा आपल्याला एकरी किमान किती आवरेज या पाहिजे?
40च्या पुढे चालेल आपण.
40च्या पुढे चालेल ना, म्हणजे बियाणं ठेवून 40च्या पुढे चालेल, आतमध्ये.
हो, 40च्या काहीतरी पुढे चाललं आपण. हो, आतमध्ये येणार नाही.
हे बघा शेतकरी मित्रांनो, अशा जर ठळक शेंगा जर तुम्हाला जर शेतामध्ये तयार जर झाल्या, याला वजन भरपूर येते आणि याच्यापासून जो आपण पॉलिश करून हळद काढतो वाळून, तर याची घट कमी खूप कमी प्रमाणामध्ये होते आणि याला बाजारपेठ सुद्धा चांगली मिळते. पण अशा सुदृढ दर्जेदार शेंगा करण्यासाठी किंवा एवढा कंद पोचण्यासाठी अशा दर्जेदार निविष्ठा सुद्धा असणं गरजेचं आहे आणि शेतकऱ्यांना वेळोवेळी ते त्या पिकापर्यंत पोहोचवणे गरजेचं आहे. हे बघा, हे बघा फणी कशी आहे शेतकरी मित्रांनो याची. चला आपण थोडं ढगाकडे घेऊ. अतिशय लांब लांब दर्जेदार आणि सुदृढ अशा शेंगा. कुठली शेंग जर वजन केलीत ना, जवळपास 100-150 ग्राम वजनाची शेंग शेतकरी मित्रांनो झालेली आहे. हे बघा, मोठे मोठे कंड, 2 किलो 2.5 किलो 2 किलो 2.5 किलो जागेवरच माल तयार झालेला आहे. शेतकरी बंधूंनो, हे बघा शेंगाची साईज, पूर्ण ढग बघू शकता तुम्ही, सर्व ढग दाखवा. याच्यामध्ये कुठंच तुम्हाला लहान लहान शेंगा दिसणार नाहीत. कुठल्याही जरी शेंग बघलं तर तुम्हाला सांगतो कुरकुमिंग एवढं जबरदस्त आहे आणि शेंगाची साईज म्हणजे तुम्हाला सांगतो आपण बाजारपेठेत जे लहान केळं असतात तोच प्रकार आहे. आणि ही व्हरायटी कुठलीही नाही शेतकरी मित्रांनो, अतिशय दर्जेदार प्रकारची सेलम व्हरायटी आहे. याच्या मागलं म्हणजे शेतकऱ्यानं केलेलं याचं नियोजन आहे. म्हणजे बेसल डोसपासून याच्यावर जे लक्ष दिलं आहे शेतकऱ्यांनी, हे बघा खूप लांब लांब शेंगा, 4 इंच 5 इंच 6 इंचाच्या शेंगा आहेत. शेतकरी बंधूंनो, तुम्ही जर चांगलं सुदृढ जर बियाणं वापरलं आणि दर्जेदार निरोगी जर बियाणं वापरलं तर तुम्हाला याच्यातून हमखास उत्पादन मिळत असते. तुम्ही शेतकऱ्याशी संपर्क साधून बियाणं घेऊ शकता आणि आपल्या उत्पन्नामध्ये वाढ करू शकता. आता शेतकऱ्याचं जर म्हणणं आहे की बा 40 क्विंटलच्या वर उत्पादन येईल बियाणं ठेवून, पण माझा अनुभव जे शेतीविषयीचा आहे किंवा या शेतकऱ्याला किमान एकरी 45 किलो क्विंटल तरी बियाणं ठेवून ॲव्हरेज यायला पाहिजे, एवढी सुदृढ आणि दर्जेदार हा प्लॉट आहे. अतिशय छान पद्धतीने डेव्हलप केलं आहे आणि 100% रोगमुक्त आहे. बियाणं घ्यायला काही हरकत नाही. धन्यवाद. धन्यवाद.